आज मी माझ्या गावी आलो आहे. तर माझं गाव सांगोला यापासून 20 किलोमीटर अंतरावर डोंगरगाव म्हणून आहे. तर रोजच्या धक्काधक्कीच्या लाईफमधून एक क्षण विश्रांतीचा म्हणून मी आज माझ्या फॅमिलीसोबत माझ्या गावी आले आहे आणि मला खूप अतिशय आनंद वाटतो आहे. ऊन जरी जास्त पडलं असेल तर मनामध्ये एक गारवा आहे की आज निवांत मला राहायला मिळते. आणि आज चिकनचा बेत आहे, तर मिसेसनी माझ्या भाकरी ऑलरेडी बनवल्या आहेत. तर आता चिकनची कशी तयारी झालेली आहे तर ते आपण बघूया. चला तर मित्रांनो, बायकोने बनवलेलं चुलीवरचं चिकन कसं लागते बघू. अरे वा, मस्त लाल रंग आलेला आहे. आजच आम्ही सकाळी गावावरून आलो, गावाला आलो आणि खूप दिवसाची इच्छा होती की गावाकडचं चिकन खायचं. आल्यानंतर आम्ही घराची साफसफाई केली. हे बघू शकता, हा आमचा मळा. ऊन खूप जास्त पडलं आहे आणि हे बघू शकता, हे आमचं घर. इकडे श्रेया आहे. श्रेया इथं मधाचं पोळं आहे इथं बघायला लागलेलं आहे आणि त्यांना खूप भारी वाटतं इकडं गावाकडचं लाईफ. इथे बघू शकता, इथे आंबे लागलेले आहेत. आंब्याला पाड आलेला आहे. भरपूर आंबे लागले आहेत. थोडंसं पाणी वगैरे असतं ना तर अजून चांगले आंबे लागले असते. हा बघा श्रेयश. श्रेयशला सुद्धा गावचं जीवन फार आवडतं. आणि बाजूबाजूला कचरा खूप पडलेला आहे, पण आमच्याकडे टाईम नव्हता. तर आता थोड्याच वेळामध्ये जेवण आता बनवून खाण्यासाठी तयार आहे. या भाकरी इकडे तयार आहेत. बरंचसं सामान आम्ही मुंबईवरून आणलं होतं. बघू शकता, हे मुंबईवरूनच येताना आम्ही हे सगळ्या भाज्या वगैरे, फळं वगैरे इत्यादी गोष्टी, कोथिंबीर वगैरे घेऊन आलो होतो. आमच्या वडिलांनी हे बाग वगैरे लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बदामाचं झाड आहे, समोर नारळाची झाडे आहे, इकडे पण आंब्याचं झाड आहे आणि याच्याच मागील बाजूस इकडे रेल्वे स्टेशन आहे.
आज बऱ्याच दिवसांनी मी गावी आल्यामुळे मला खूप आनंद झाला आहे आणि रोजच्या धावपळीच्या लाईफमधून 1-2 दिवस गावामध्ये रुळलं की माणूस फ्रेश होतो. तुम्हीसुद्धा मुंबई पुण्याला काम करत असाल तर गावाला येऊन मुलांसोबत 4 दिवस सुट्टीचा आनंद घ्या, तुम्हालासुद्धा छान वाटेल. चला तर आता चिकन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर कलर आलेला आहे आणि हे आता खाण्यासाठी तयार आहे. चला, जेवणाचं ताट तयार आहे आणि मस्त बायकोने भाकरी वगैरे बनवलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये आता मी काय करणार आहे, सुरुवातीला थोडासा ह्याच्यामध्ये लिंबू टाकेल मी. मस्तपैकी आता ह्याचा थोडासा रस्स्याचा आस्वाद घेणार आहे. हा हा, ऑसम टेस्ट, ऑसम. <coughs> थोडंसं तिखट झालं आहे. मी तसं सहसा फारसं तिखट खात नाही. <coughs> आता मी जरा गावच्या पद्धतीने जेवण खाणार आहे. पहिल्यांदा जरा शिजले का आपण बघू व्यवस्थित. मस्त शिजलं, मस्त. मी आता डायरेक्टली त्याच्यामध्ये भाकरी टाकणार अशी गावठी पद्धतीनं अगदी जेवणार. ही अशी भाकरी मोडायची आणि डायरेक्टली ह्याच्यामध्ये रस्सा टाकायचा. वा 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 वा. मला जेवणामध्ये लिंबू मीठ ते आवडतो. जेवण थोडंसं आंबट असेल की खायला चांगलं वाटतं. चला तर मी जेवणाचा आस्वाद घेतो. मस्त. Thank you.
सावज होई शिकारी जादू पाहुनी, घायाळांची प्रीती आली रंगुनी. नयनांचे शर मारू नको ना, प्रीत फुला तू जवळी येना येना सजणी येना, निशाणा मला जमला ना.